ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. भगवंतांनी अर्जुनाला कोणती गुह्य गोष्ट सांगितली? ओव्या आहेत 44 ते 48. कितीही भीड वाटत असली तरी अर्जुनाने भगवंतांना प्रश्न विचारण्याचं ठरवलेलं आहे. त्यासाठी तो कशा प्रकारची पार्श्वभूमी तयार करतो त्याचं वर्णन ज्ञानदेव करत आहेत. श्लोक पहिला. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परमं गुह्यम अध्यात्म संज्ञितम यत्त्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम. अर्जुन म्हणाला, माझ्यावर अनुग्रह करण्याकरता अध्यात्म नावाचे अत्यंत गुह्य असे जे भाषण तू बोललास त्याने हा माझा मोह निःशेष नाहीसा झाला आहे.
मग पार्थू देवा ते म्हणे, जी तुम्ही मज कारणे वाच्य केले जे न बोलणे कृपानिधे.
मग अर्जुन कृष्णाला म्हणाला, हे कृपासागरा, जे बोलता यावयाचे नाही ते तुम्ही माझ्याकरता बोललात.
जै महाभूते ब्रह्मी आटती, जीव महदादींचे ठाय फिटती, तै जे देव होऊन ठाकती, ते विसवणे शेषीचे.
ज्यावेळी पंचमहाभूते ब्रह्मामध्ये नाहीशी होतात व जीव आणि महतत्व वगैरे यांचा पत्ता नाहीसा होतो, त्यावेळी देवा आपण जे ब्रह्मरूप होऊन राहता ते शेवटचे विश्रांती स्थान आहे.
होते हृदयाची ये परिवरी, रोविले कृपणाची ये परी, शब्द ब्रह्मासही चोरी जयाची केली.
जी स्वरूपस्थिती वेदासही कळू न देता आपण आपल्या अंतःकरणरूपी घरात कृपणासारखी पुरून ठेवली होती,
ते तुम्ही आधी आपुले, मज पुढे हिये फोडिले, जया अध्यात्मा वोवाळिले ऐश्वर्य हरी.
आज ती तुम्ही आपल्या अंतःकरणातील गुप्त गोष्ट माझ्या पुढे प्रकट केली. ती गोष्ट म्हणजे स्वरूप ज्ञान होय. या अध्यात्म ज्ञानावरून शंकराने आपले ऐश्वर ओवाळून टाकले आहे.
ते वस्तू मज स्वामी एक वेळा दिधली तुम्ही, ते बोलो तरी आम्ही तुझ पावोनी कैसे.
महाराज, अशी जी वस्तू ती तुम्ही मला एका क्षणात दिलीत असे म्हणावे तर आम्ही तुम्हापासून वेगळे कुठे आहोत? गीतेमध्ये व्यासांनी अर्जुनाचा प्रश्न 4 श्लोकात मांडलेला आहे. या 4 श्लोकांवर ज्ञानदेवांची विस्तृत अशी 79 ओव्यांची टीका आहे. सुरुवातीला अर्जुनाने भगवंतांना सांगितलं की भगवंतांनी अनुग्रह करण्यासाठी जे अध्यात्म नावाचे गुह्यशास्त्र सांगितले त्यामुळे आपला मोह निःशेष नाहीसा झाला. यावर टीका करताना भगवंतांनी आपल्याला कोणते गुह्य असे
अध्यात्मज्ञान दिले?
ते ज्ञानदेवांच्या अर्जुनानं स्पष्ट केलेलं आहे. श्लोकात अध्यात्म शब्दाला गुह्य हे विशेषण योजलेलं आहे. ज्ञानदेवांनी गुह्य याचे स्पष्टीकरण वाच्य केले जे न बोलणे अशा शब्दात केलेलं आहे. अर्जुन म्हणतो की बोलून न दाखवता येणारी गोष्ट भगवंतांनी सांगितली. अनिर्वाच्य अशी कोणती गोष्ट सांगितली ती पुढे अर्जुनानं सांगितलेली आहे. प्रलयकाळी सर्व भूतसृष्टी परब्रह्माच्या ठिकाणी लीन होते, तेव्हा परमात्मा जणू स्वरूपात विश्रांती घेत असतो. त्यावेळी जीव, महत्त्व यांचा ठाव ठिकाणा उरत नाही. ही भगवंतांची स्वरूप स्थिती आहे. ती ते वेदांनाही कळू देत नाहीत. ही स्थिती जणू त्यांनी आपल्या अंतःकरणात एखाद्या कृपणानं ठेवा लपवून ठेवावा तशी लपवून ठेवली होती. त्या स्वरूप ज्ञानावरून शंकरांनीही आपले ऐश्वर ओवाळून टाकले. अशी ती गुह्य गोष्ट भगवंतांनी अर्जुनाला दिली. अर्जुनानं म्हटलेलं आहे, ते वस्तू मज स्वामी एकी हेळा दिधली तुम्ही. अर्जुन पुढे म्हणतो की ही वस्तू भगवंतांनी दिली असंही म्हणता यायचं नाही, कारण भगवंत व अर्जुन एकरूपच आहेत. पण तरी सुद्धा दिली असं का म्हणावं लागलं? ते सांगताना अर्जुनाने आपली गीतोपदेशाच्या पूर्वीची स्थिती वर्णन करून सांगितलेली आहे. तो भाग आपण उद्या पाहू.